नमस्कार, मी संकेत आयर, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 2 दिवसाचा संपूर्ण हवामानाचा अंदाज बघणार आहे. बघायला गेलं तर आपण पाहू शकता की पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर पंढरपूर, सांगली या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्याचबरोबर इकडे मराठवाडा, नांदेड, त्याचबरोबर इकडे अकोला म्हणजे जळगाव, त्याचबरोबर मराठवाड्याचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर विदर्भाचा देखील संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. या पावसाचा प्रभाव हा खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागांमध्ये अधिक स्वरूपाचा दाखवला गेला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. बघायला गेलं तर आपण पाहू शकता अहिल्यानगरचा भाग, त्याचबरोबर इकडं पारनेर, जुन्नर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये देखील तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. परंतु उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला हा 28 तारखेला दिसणार आहे. आणि जी बंगालच्या उपसागरात चक्राकार स्थिती निर्माण झाली होती तिचा प्रभाव हा आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये दिसत आहे. 28 तारखेच्या नंतर हा वातावरण हे भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकता की विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये ह्या पावसाचा जोर हा अति प्रमाणात जास्त आहे. परंतु 19 तारखेला आपण पाहू शकता अकोला, जळगाव आणि नाशिक ह्या काही पट्ट्यांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे राज्यात 2 दिवस पावसाचे हे जोरदार असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. इकडं वाशिम, त्याचबरोबर अमरावतीच्या काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आणि बघायला गेलं तर सरासरीपेक्षा ह्या वर्षी देखील ह्या महिन्यात पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं राहिलं आहे. आणि बंगालच्या उपसागरातून एका पाठोमागे एक कमी दाब येत आहे, त्यामुळे देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात मात्र पडत आहे. धन्यवाद.